मी अन्नू शेठ, एकता ट्रेडर्स कंपनीचा मालक. मामणी मंडीले आज जी सध्या परिस्थिती अशी आहे, पंधरा रुपये, साडे चौदा रुपये, चौदा रुपये माल जाहीर राहणार. मंडी काय आमनी रुपये आठाना वर रास कदळ बी पहा तुम्ही, मंडी रुपये आठाना जास्तच भेटे तुमले. काय आडी अडचण नाही ना, पेमेंटला काय त्रास नाही ब- शेतकरी बंधूले ना कोणा त्रास नाही या मार्केटले. तुम्ही कसा कदळ बी येऊ शकतात, या आपला मार्केट आहे.
मल्हारश्री.
तुम्हाला जय मल्हार मार्केटले तुम्हाला म्हणजे जास्त जास्त सपोर्ट पाहिजे आमले.
हां.
असा कर काय बी जाया तुम्ही, तुम्हाला बरोबर आम्ही उभा राहतो. कोणा कळलं त्यात तुम्हाला पैसा राय घ्या, तो दोन शब्द बोलले आम्ही काय मागे हटणार नाही तुम्हाला करता. आम्ही तुम्हाला बरोबर राहतो. आमले शेतकरी बंधू पाहिजे आमले मार्केटले. कोणा काय त्रास नाही. अण्णा या अन्नदाता शेतक शेतकरी आज सतीश चेअरमन पाटील त्याचं स्वतः म्हणणं असं आहे का तात्या आपली मार्केटले कोणी अडचण पाहिजे नाही, कोण शेतकऱ्याला काही त्रास पाहिजे नाही. हॉटेल मार्केटले जेवणनी सोय शेत मार्केटले प्रत्येक सोय करेल से आपला चेअरमनने. इकडे ही जा, काही त्रास नाही तुमले.